या बाबतीतली माहिती तिथल्या जम्मू काश्मीरमध्ये ज्या विभागात हा हल्ला झाला अतिरेक्यांचा, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर माझा मगाशी एक दीड तासापूर्वी संपर्क झाला. ते तिथंच आहेत ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी. आणि एक व्यक्ती त्यातली जी जखमी आहे ती आपल्या महाराष्ट्रातली असल्याचं स- प्रथम दर्शनी त्यांना समजलेलं आहे. मला जिल्हाधिकारी म्हणाले की त्याला आम्ही हेलिकॉप्टरनी जवळच्या दवाखान्यामध्ये रवाना केलेला आहे आणि त्यांच्यावरती तातडीने उपचार सुरू केलेले आहेत. बाकीच्या लोकांची सुद्धा कोण कुठल्या गावचा आहे त्याची म्हणले आम्ही माहिती घेतो, पण आमचा पहिला अ, प्राधान्य आहे की त्यांना उपचारासाठी दाखल करणं. त्यामुळे उपचार अ, सगळे त्यांना चांगले मिळाले पाहिजेत यासाठी जिल्हाधिकारी तिथले प्रयत्न करतायत. माझा त्यांच्याशी दोन वेळा बोलणं झालेलं आहे, पण एकदा सगळ्यांना दवाखान्यात हॉस्पिटलाइज केल्यानंतर सगळी माहिती देतो असं त्यांनी सांगितलंय. पण मी त्यांना सांगितलं की आमच्या महाराष्ट्रातले जे काही पर्यटक असतील त्यांची आपण सगळ्यांनी योग्य काळजी घ्या आणि तशा पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. मी सतत त्यांच्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहे.